करायचा. देवाभाऊने आमचं ऐकावं. मी देवाभाऊचाच कार्यकर्ता आहे आणि देवाभाऊने ही रस्ता करावा ही विनंती करतो.
आमदार साहेबांना भेटलो. उपोषणाचं काही वेळेला आम्ही तयारी केली. जे लोकप्रतिनिधी विविध पक्षाचे झाले होते त्या पक्षांच्या प्रत्येक आमदारांना असतील किंवा राजकीय जे काही पुढारी आहेत त्या प्रत्येकाला आम्ही जाऊन भेटलेलो आहे.
पाऊस पडला तर खूप खूप बेकार रस्ता होतो, खूप आमचे कंडिशन बेकार होते.
आणि मतदान आल्यास त्यावेळेस गाडी दारात रात ना दिवस उठत नाहीत. महिलांचं मतदान घेऊन पळून जातात आणि परत महिलांच्या लेकरांची आणि महिलांच्या दवाखान्याची काय दखल घेत नाही त्यांनी.
गेल्या काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे भीमा नदीला पूर आल्यामुळे त्या पुराचे पाणी आंबे चिंचोली पुलावरून वाहत आहे आणि मंगळवेढा ते आंबे चिंचोली हा रस्ता पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे बंद झाला आहे. त्यामुळे गावातील लोकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले. तसेच आंबे चिंचोली ते वडदेगाव हा एक पर्यायी मार्ग आहे, पण देश स्वतंत्र झाल्यापासून या गावात एकदाही रस्ता झाला नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी वृद्धांना व शाळकरी मुलांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. मतदानवेळी गाडी रात्रंदिवस हालत नाही आणि मतदान झालं की पाठही दाखवत नाही अशी टीका महिलांनी केली व हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना केली. आम्हाला हा 5 किलोमीटरचा रस्ता तेवढा करून द्यावा, यात कोणीही राजकारण करू नये. याआधी जो निधी या रस्त्यासाठी मंजूर झाला होता तो राजकारणामुळे दुसरीकडे पळवण्यात आला होता, त्यामुळे आता कोणी राजकारण करू नये असा सल्ला ज्येष्ठ नागरिकांनी दिला.
नमस्कार, मी सिमरन दिलावर मुजावर बोलते, आंबे चिंचोलीतून, तालुका pandharpur. मी आशा वर्कर्स काम करते पळोद PSCतून. मला गाव लेवलचं काम आहे आणि गाव लेवलचं काम आहे. मला वाडी वस्तीचा भाग आहे आणि वाडी वस्तीवर फिरायसाठी मला रस्त्याची गरज आहे. रस्ता नीट चांगला नाही आहे. रस्ता वाडी वस्तीला जायसाठी रस्ता चांगला नसल्यामुळे मला भागात फिरता येत नाही, फिरती पण करता येत नाही नीट. प्रत्येक घरी जायला लागतं मला. प्रत्येक घरी जायसाठी रस्ता चांगला पाहिजे. त्यामुळं आणि नागरिकांचं पण महत्त्व आहे की लेकरांसाठी रस्ता चांगला पाहिजे. लेकरांना शाळेला पण जायला अडचण येते आणि मला पण सगळ्या घरांसाठी फिरायला जायला लागते, त्यासाठी खूप रस्ता महत्त्वाचा आहे. आणि ते पूल जो रस्ता चांगला आहे तिकडं बंधाऱ्याचं पाणी आलेलं आहे. कोणीकडं जायचं आम्हाला म्हणलं तर आम्हाला रस्ता नीट नाही आहे. रस्ता तेवढा चांगला पाहिजे. आणि पाऊस पडला तर खूप खूप बेकार रस्ता होतो, खूप आमचे कंडिशन बेकार होते. रस्ते आमचे लहान लहान लेकरांना सुद्धा रस्त्यानं जायला येत नाही आणि प्रत्येक प्रत्येक वाडी वस्तीवर आम्हाला कुठंच फिरता येत नाही.
सुनीता सुदाम यादव आहे. मी आंबे चिंचोलीची ग्रामस्थ आहे. माझं जायचा रस्ता आहे तो आंबे चिंचोली ते वडदेगाव आहे आणि या रस्त्याला भरपूर चिखल होतोय. गावातले पुढारी लोक ह्या रस्त्याचा विचार करत नाहीत, फक्त मतदानाचा आमचा वापर करतात, परत इकडे डोकूनही बघत नाहीत. आणि आमच्या या रस्त्याचा विचार हा, वृद्ध लोक जायचं म्हणलं तर दवाखान्याला अडचण येते, लहान मुलांना शाळेसाठी अडचण येतात. तर आम्हाला आमच्या म्हाताऱ्या माणसांचा आणि लहान मुलांचा विचार करून या रस्त्याला काहीतरी सुधारणा करावी सरकारनं आणि आमचं ऐकून एवढी ही माझी नम्र विनंती आहे.
मुजावर, राहणार आंबे चिंचोली, pandharpur तालुका, सोलापूर जिल्हा. ह्या रस्त्याला कधीच कधीच रस्ता झालेला, आमचं लगीन झालं तसं रस्ता झालेला नाही, पण 40 वर्ष झालं. लहान लेकरांची इतकी समस्या बेकार आहेत की रस्त्याला जाते ती हात पाय मोडतात. लहान मुली जायचं म्हणल्यावर भेटतात ह्या रस्त्याने. महामंडळ होती ती पण बंद झाली. एक टेम्पो घेऊन जर लेकरांना जायचं म्हणलं तरी ते टेम्पोला सुद्धा नको म्हणतं की तुमच्या गावचा रस्ता बेकार लय आहे. मग आमची एक विनंती आहे की आमदार साहेबांना की या रस्त्याची दखल ज्यादा ज्यादा 2 महिन्यात घ्यावं, आमची एक नम्रती विनंती आहे दादांना. आणि मतदान आल्यास त्यावेळेस गाडी दारात रात ना दिवस उठत नाहीत. महिलांचं मतदान घेऊन पळून जातात आणि परत महिलांच्या लेकरांची आणि महिलांच्या दवाखान्याची काय दखल घेत नाही त्यांनी. बोला तुम्ही.
माझे नाव काकासाहेब यादव, राहणार आंबे चिंचोली. आमच्या आंबे चिंचोलीला आता पूर परिस्थिती आहे, मागं बघतायच तुम्ही. आणि आम्हाला जायला आता रस्ताही नाही, मार्ग नाही. आता आम्हाला पूल बुडालेला आहे. आता मार्ग आम्हाला पूर परिस्थितीत
बुडेल नाही, बुडलंय.
पूर परिस्थितीत एकही मार्ग नाही. आम्हाला जाणारा फक्त आंबे चिंचोली ते देगाव एकमेव रस्ता आहे आणि दुसरा रस्ता आहे पुळूज ते आंबे चिंचोली, ती रस्ता पाण्याखाली आहे. आणि जाण्यासाठी आम्हाला एकमेव रस्ता, तीही भारत स्वतंत्र झाल्यापासून रस्ता कदापि झालेला नाही आणि ती रस्ता व्हावी ही इच्छा आमची गावकऱ्याच्या वतीनं व्यक्त करतो. आणि लवकरच जयाभाऊने आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्याची दखल घ्यावी. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी गेल्या अधिवेशनात त्यांनी घोषणा केली की आंबे चिंच सॉरी जे घोषणा केली की 1000 लोकसंख्येचं गाव आहे, त्या संख्येच्या गावाला जे तालुक्याला जाणारा रस्ता असेल किंवा जिल्ह्याला जाणारा रस्ता असेल त्या गावासाठी आपण त्यासाठी आपण प्राधान्य द्यायचं, ते रस्ता पहिल्यांदा करायचा. देवाभाऊने आमचं ऐकावं, मी देवाभाऊचाच कार्यकर्ता आहे आणि देवाभाऊने ही रस्ता करावा ही विनंती करतो.
आमदार साहेबांना भेटलो, उपोषणाचं काही वेळेला आम्ही तयारी केली. जे लोकप्रतिनिधी विविध पक्षाचे झाले होते त्या पक्षांच्या प्रत्येक आमदारांना असतील किंवा राजकीय जे काही पुढारी आहेत त्या प्रत्येकाला आम्ही जाऊन भेटलेलो आहे. पण
काय असणार आहे?
गेलोच बऱ्याच वेळा आम्ही त्या गोष्टी पण केल्या, उपोषणाची बी आम्ही त्या ठिकाणी अडचण सांगितली होती. आणि इथून पुढे आमचा मुद्दा तोच आहे, जर या 2-3 महिन्यात रस्त्याचा प्रश्न मार्गी नाही लागला तर आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आम्हाला त्या रस्त्यासाठी उग्र प्रकारचं आंदोलन आम्हाला छेडावं लागणार आहे, उपोषण आम्हाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि ही वेळ प्रशासनानं आणू नये अशा पद्धतीची आमची कळकळीची विनंती आहे आणि तो मार्ग लवकरात लवकर त्यांनी निकाला काढावा आणि लवकर आमच्या रस्त्याचं काम चालू करावं अशी कळकळीची आंबे चिंचोली वासियांच्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.